च्या न्यायासाठी गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हे आमरण उपोषण आत्ता मी बसलोय, सुरू झालंय. मी माझ्या मतावरती ठाम आहे, मी आमरण उपोषणावरती ठाम आहे. ही प्रशासनानं परवानगी नाकारलेली नाही आहे, ही सरकारनं जाणून बुजून नाकारलेली आहे. गृहमंत्र्यांनी जाणून बुजून षडयंत्र केलेलं आहे. यामुळं काही कारण नसतानाही नाकारली, काहीच कारण नसताना नाकारली. आणि माझं विशेष करून महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगणं आहे की कामाच्या दिवसात आंतरवालीकडं कोणीही येऊ नका, मी खंबीर आहे लढायला, कामं बुडवायचे नाही आहेत. याचा अर्थ परवानगीचा फेरवानगीचा काही नाही आहे, परंतु कामं सोडून एकाही मराठ्यांनी इकडे यायचं नाही. याचबरोबर महत्त्वाचं आहे की जालना जिल्ह्यातल्या कलेक्टर साहेबांना, पांचाळ सरांना आणि एस पी साहेबांना माझी विनंती की ज्या आजूबाजूच्या गावाच्या लोकांना निवेदन दिलंय ते लोक आमच्या येणारे लोक हे स्वयंपूर्तीनं स्वतःहून भेटायला येणार आहेत, त्यांना जाणून बुजून त्रास दिला जाणार आहे. हे ठरवून केलेलं षडयंत्र आहे. गाडीला मुद्दाम इकडं तिकडं लावलं म्हणणं, येणाऱ्या जाणाऱ्यांना शिव्या देणं, येणाऱ्या जाणाऱ्यांच्या गाडीला ही करणं किंवा त्यांच्याच कोणाच्या गाड्या लावलेल्या असल्या तर तेच फोडणार आहेत स्वतः आणि मराठ्यावर नाव घालणार आहेत. ही सगळी कायदा सुव्यवस्था न बिघडू देण्याची जबाबदारी एस पी साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची आहे आणि गृहमंत्र्यांची सुद्धा आहे, मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे. आमच्या माणसाला धक्का लागता कुठेही कामा नये, कारण ते निवेदनच याच्यासाठी दिलेले आहेत की त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे, मराठ्यांना करायचा नाही. जर काही झालं तर याला जबाबदार हे आजूबाजूचे निवेदन देणारे असणार आहेत, कारण निवेदन देऊन गोरगरिबांचं आंदोलन मोडीत काढायचं आणि उगा जातीय रंग द्यायचा हे ते काम करणार आहेत. याला सगळे जबाबदारी ते पुरेची पुरे गावावर राहणार आहेत. जर काही झालं तर ह्या गावकऱ्यांना तुम्हाला काय करायचं आता ते तुम्हाला समजतंय, परंतु ही सगळी एस पी साहेबांची कलेक्टर साहेबांची जबाबदारी, निवेदन देणारे जातीय तेढ करून जातीय दंगली करणारे, ही सगळी जबाबदारी त्या गावची राहणार आहे. आणि पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आपण शांत राहायचं, आपण शांत राहायचं, यांना काय करायचं ते करू द्या, नंतर बघू काय करायचं.
मराठा समाजाच्याच लोकांनी आंतरवाली सराटीतल्या पण तिथं निवेदन दिलेलं आहे इथल्याच लोकांनी, ग्रामस्थांनी.
ही चौथ्यांदा उपोषण करण्याची वेळ आपल्यावर का आली?
काय नाही, त्या विषयावर मला नाही बोलायचं. आणि एक लय मोठे आहेत ते नाही का दिसले तुम्हाला, ते बी लय मोठे आहेत आणखीन. हा, कारण ही पण विषय आहे की याच्यातले बरेचसे जण येऊन पण भेटलेत आम्हाला, बरेचसे जण, असं काय नाही, पण गाव एकीकडून आहे ना, मी तर चाललो होतो, जाऊ दे, मला त्या विषयावर बोलायचं नाही, पण जातीय तेढ या शब्दात मला कुठंतरी द्वेष दिसायला लागला.
त्यांनी माघार.
ते झालं गेलं, निवडणुकीचा विषय होता, झालं गेलं, ते आम्ही त्यावेळेस सगळ्यांची कोणाची ना कोणाची तरी होतच असती, परंतु हे जे निवेदन जाणीवपूर्वक दिलेत, उद्या आम्ही देऊ ना मग तुमचे असल्याच्यानंतर. आता तुमच्या काही यात्रा निघणार आहेत, मग त्या टायमाला आम्ही असेच निवेदन द्यायचे का? आता महाराष्ट्रात यात्रा तुम्ही काढणार आहेत तर मग ह्या रोडवर त्रास होणार आहे, आम्हाला रहदारीला त्रास होणार आहे, आमचे मुलं शाळेत जाणार आहेत, जातीय तेढ निर्माण या जाणार कोणती तरी यात्रा निघणार आहे, आता त्या यात्रेमुळे होणार आहे, तुम्ही रद्द करणार आहे का?
तुम्ही ते रद्द करणार आहे का मग? म्हणजे असं नसतं. मी सन्मान केलेला आहे आचारसंहितेचा, कायद्याचा, म्हणून मी चारचं पुढं ढकललं आठ जूनला. आता तुम्ही विनाकारण वेठीस धरायला लागल्यात गोरगरिबांना, आता नाकारायचं काही कारणच नाही.
बरं, अं, त्या मुद्द्यावर येऊया. आता पुन्हा चौथ्यांदा उपोषण करण्याची वेळ का आली? कुठले मुद्दे असणार आहेत त्या उपोषणाच्या वेळेस मागणीचे?
सरकारनं, शिंदे साहेबांनी, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अध्यादेश काढलेला, ती अधिसूचना तिची अंमलबजावणी तात्काळ लगेच करण्यात यावी यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे. त्यासाठी हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधाराची गरज लागते, तर सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, तोही कायदा तुम्ही पारित करू शकता. तुम्ही फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं केसेस वापस घेऊ, वापस न घेण्याऐवजी महाराष्ट्रातल्या लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस दाखल केल्यात विनाकारण, त्याही मागे घेण्यात यावं. हैदराबादचं गॅजेट लागू करण्यात यावं, सातारा गव्हर्नमेंटचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करावं. अनेक जे ज्या विषय आमचे त्याच्यात ठरलेले ते लेखी स्वरूपाचे सरकारकडं ते तातडीनं करावेत. आमचं काय म्हणणं नाही, आम्हाला राजकारणात फाजकारणात जायचं नाही, आमच्या आम्हाला द्या. हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या सरकार असाल तर. मला राजकारणाकडे जायचं नाही, हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नाचतील, पण आमचं आम्हाला द्या. मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारणात जायचं नाही.
परवानगी न देणं हा सरकारच्या रणनीतीचा भाग असू शकेल.
शंभर टक्के निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही. त्यांनीच घडवून आणलं हे षडयंत्र. दहा महिने का नाही दिलं? दहा महिने का नाही दिलं? हे सरकारचं षडयंत्र आहे. सरकारलाच आंदोलन मोडीत काढायचं आहे गोरगरीब मराठ्यांचं. गोरगरीब मराठे मोठे होऊ द्यायचे नाही, हे त्यांचं स्वप्न आहे, हे त्यांनीच केलं.
पाटील, अंतरवाली सराटीमध्ये तीनशे पोलिसांचा बंदोबस्त आहे. राईट कंट्रोल म्हणजे दंगा नियंत्रण पथक आहे, एस आर पी एफच्या चार तुकड्या तैनात आहे, जालन्याच्या पण दीडशेवर पोलीस आहेत. खूप जास्त बंदोबस्त आहे. कसं बघता तुम्ही?
काय बंदोबस्त लावला असेल त्यांनी, कारण कधी बी शंका घ्यायची नसती किंवा प्रत्येक वेळेसच आरोप म्हणून करायचा नसतो. ते त्यांच्या लक्षात आलं असेल आजूबाजूच्या गावच्या लोकांना निवेदनं दिले जाणून बुजून. निवेदन देणारे बी कोण आहेत हेही महाराष्ट्राला माहीत झालंय आणि सगळ्यांनाच माहीत झालं निवेदन देणारे कोण आहेत. त्याच्यामुळं त्यांना वाटलं असेल इथं जातीय दंगल ते तयार करतील, जातीय तेढ निर्माण करतील, म्हणून गावाच्या सुरक्षेसाठी लावला असेल असा अंदाज आहे. नसता मग आम्हाला दप्तर लावले असतील दोन्हीपैकी एक काहीतरी. मी डीवायएसपी साहेबाला विचारलं हे, मग आम्हालाच का आचारसंहितेचं कारण कित्येक तरी सुरू होते. मग आता मी त्यांना एक उदाहरण दिलं, समजा आता अंबड तहसील समोर जर उपोषण बसलं किंवा आंदोलन बसलं एखादं, तर अंबडच्या जनतेनं येऊन म्हणायचं का इथं हे बसल्यामुळे आम्हाला रहदारीला त्रास होतो, जातीय तेढ निर्माण होईल, मग आम्ही हे लोक ही तहसील उचलून कुठं द्यायचे का दुसऱ्याकडे, दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडे हिंगोलीला नेऊन ठेवायची का? असं चालतं का? समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत, काही पण आहे, पेट्रोल पंप आहेत. मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती, माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा याच्यामुळे लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना. जातीय तेढ बी निर्माण होईल आणि यामुळे आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला, आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो. तर मग ते उचलणार आहेत का तिथून? ती वस्तू आम्ही सांगितलेली. आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार, मी निवेदन पाठवतोय, त्यांनी शपथविधी घेऊ नये, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो. मग घेणार नाहीत का ते? असं नसतं हो, असं नसतं.
पाटील, पण तुमच्या आंदोलनाला जातीय सलोखा बिघडतोय हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे, तर त्याच्याबद्दल काय म्हणणार?
हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत? जातीय तेढ, आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो, आमच्यावर हल्ला झाला, आम्ही काही केलं का? नाही केलं. आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो. इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या, ती जातीय जातीवाद नाही का? ते जातीवाद नाही का? बरं हे जाऊ द्या, मी वीस वर्षापूर्वी नव्हतो, आता आहे. माधव पॅटर्न कसं काय आला? मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्रतिमोर्चे कसं काय काढले? याला काय म्हणायचे? आम्ही कुठं काय म्हणलो आधी? तुम्हीच जाती तेढ निर्माण करा. आता आम्ही इथं बसायलो, आता निवेदन तुम्ही दिले, आता त्याला जातीवादी म्हणतात का काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? आम्ही कुठे जातीवाद केला? तुम्ही उपोषणाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका. तुम्ही आंदोलनाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका, तुमचा अधिकार आहे. तसा मला आज मी यासाठी बसलोय की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा, याच्यापेक्षा शांततेत आंदोलन दुसरं असू शकत नाही. त्या जोरावर बसलोय मी आज. यांनी नाकारलं, हे चालवतेत कायदा, म्हणून यांनी काही करावं, गैरवापर करावा, ते मी ऐकून घेत नसतो. मी ऐकलं ना आधी चार तारखेला ते म्हणजे आचारसंहिता आहे, आपण त्याचा सन्मान केला, आचारसंहितेचा कायद्याचा सन्मान केला, आठला ठेवलं. आता काय प्रॉब्लेम आहे? तहसीलदार येऊन म्हणतील तुम्ही एक निवेदन द्या, काय अडचण नाही. आता काय अडचण नसणार आहे द्यायला. तुम्ही नाकारता याचा अर्थ ठरून नाही का केलं तुम्ही हे? तसं पाहिलं तर हे उपोषण स्थगित केलेले, स्थगितीला परवानगीची गरज नाही. आम्ही पुन्हा सुरू करतो स्थगित केलेलं, परंतु मी इमानदार आहे त्यामुळे मी प्रत्येक वेळेस देत असतो, तसं दिलं आणि आता तुम्ही नाकारणार म्हणणार. असं कसं?
उपोषण सुरू झालंय
गोरगरिबाचा कायदा काय गोरगरिबाच्या मुंडक्यावर पाय द्यायसाठी नाहीये, त्यांना न्याय देण्यासाठी.
पाटील साहेब, आमरण उपोषण सुरू झालंय का आता?
तुमच्या सहा महिन्यापूर्वी
हो हो सुरू झालं.
तुम्ही जे सहा महिने सलग आंदोलन केलं त्या आंदोलनाचा परिणाम हा लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आला. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जो काही असेल तो मतदारांनी दाखवून दिला. ती भीती आता विधानसभेच्या तोंडावर सरकारला वाटत नसेल का?
नाही नाही, मग आम्ही काय सांगतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही, एवढीच वेळ आहे. आम्ही सांगितलंय तुम्हाला, तुम्हाला जर एवढं कळालंय आता असं होतंय तर आम्ही सांगतोय ना, उपोषणाला बसलो तर आम्ही रक्त जाळायला लागलो तर आम्ही मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना, उगाच उगं. आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही. आम्ही त्यांना सांगतानाच सांगतो की आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला, आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय मार्गी काढा, हे म्हणणं आहे आमचं.
आता या उपोषणाच्या
करायचं ना समाजासाठी, जीव राखून का करायचं, हातचा राखून कशामुळे करायचं? जे काय करायचं ते मोकळ्या मनाने करायचं, स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं. आम्ही काय चूक नाही करत. मी कायद्याचा सन्मान केला होता, आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं आणि प्रशासनानं, त्याच्यामुळे माझी एकट्याची जबाबदारी नाही कायद्याचा सन्मान करणं. जे कायदा चालवते त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना तिथं बसवलेलं नाही.
सत्तावीस जानेवारी रोजी
थोडा वेळ आहे का? पाच महिने म्हणजे थोडा वेळ नाही ना, याच्यापेक्षा किती द्यायचं? आणि बघायचं का नाही सरकारचं काम असतं ते. अधिसूचना त्याच्यावर हरकती आल्यात का बघायच्यात का नाही बघायचं, सरकारचं काम असतं. आता तुम्ही एक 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 बसताना सापडीत ती कवर जाईल. आमचे पोरं काय मारायचे का शिक्षणापासून आणि नोकरीपासून?
तुमच्या तिसऱ्या उपोषणाच्या वेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde हे तुमच्याशी सपोर्टिव्ह होते, ते तुमच्या मागण्यांकडे विशेष सकारात्मक लक्ष द्यायचे, पण तुमचा सातत्यानं फडणवीस यांच्या विरोधात आक्षेप होता, त्यांच्या विरोधात तुमची उपोषण सुद्धा त्या काळात गाजलेलं होतं त्यांच्या विरोधामुळे. आत्ता आत्ता या क्षणाला शिंदे यांच्यावर तुमचा अजून विश्वास आहे, ते काहीतरी सकारात्मक या आंदोलनाकडे उपोषणाकडे पाहत?
मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यावर विश्वास असणारच ना, शेवटी जनता आहे आम्ही आम्ही. आणि फडणवीस साहेबाचा तुम्ही विषय घेतला तर फडणवीस साहेब काय आमचे शत्रू नाही आहेत किंवा आम्ही त्यांना काही विरोधक मानलेला नाहीये. ते बोलले तर आम्ही बोललेलो आहे. त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे, त्यांनीही प्रश्न मार्गी काढला पाहिजे. ते काढतच नाहीत, ते लोक फोडणार, काड्या करणार, मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना. पण त्यांनी इथून पुढं तरी शिंदे साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी काढावा, हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नाचतील.
पाटील, असंही बोललं जात आहे की तुम्ही बीजेपी विरोधी आहात, बीजेपीचे जे काही खासदार आहेत तुम्ही पाडण्याचा सुरुवात केलेली आहे, असंही महाराष्ट्रातून अनेक जण बोल बोलतायत.
बोलायला बोलून द्या ना त्याला, काय त्याला नाविलाज, त्याला कोण काय बोलावं ज्याचा त्याचा अधिकार आहे, ते बोलणाराला नाही गिनत आम्ही. आम्ही आमच्या प्रश्नावरती ठाम आहेत. आम्हाला गोरगरिबांचे मराठीचे लोक मोठे करायचे, लेकरं मोठे करायचे, त्याच्यासाठी ते बोलणारा फलणाऱ्यासाठी नाही मी.
jarange patil, मुख्यमंत्र्यांची भूमिका तुमच्याविषयी पॉझिटिव्ह राहिली होती या नंतरच्या काळात ती कशी बदलत गेली?
हे नाही माहीत, पण त्यावेळेस आपण बी सोडलं नाही, चुकला कोणी आपण बी सोडत नाही, त्यामुळं ते कोणी असो, पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनतेचा त्यांच्यावरच विश्वास ठेवावा लागणार आहे. तसं आमचा पण आहे की ते मार्ग शंभर टक्के शिंदे साहेब याच्यात मार्ग काढतील. आणि फडणवीस साहेबांना सुद्धा आव्हान करतोय ना, ते काय प्रॉब्लेम होतोय बघा, तुम्हाला खरं सांगतो मी, आम्ही आव्हान केलं की ते जाणून बुजून टाळल्यासारखं करते, आणि आम्ही नाही घेतलं ना की मग ती म्हणतात मला विचारित नाही.
Incoming voice call from Amit Paldivan.
विचारित तर तेव्हा काय होतं, ज्यावेळेस समाज विचारतो त्यावेळेस तुम्हाला पुढं व्हायला काय होतं, त्यावेळेस ताठून बसायला. समाजाने विचारलं. आता आपण काय म्हणतोय कालपासून की फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी स्वतःहून पुढे होऊन हा विषय मार्गी काढावा, हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच.
आपण असं म्हणल्यावर नाही येणार ती. लोकांची नाराजी लय वाढल्यावर मग म्हणणार, तेव्हा सगळं हातातून गेलं असतं, मग येऊन काय करता? आम्हाला राजकारण नाही करायचं म्हणतोय आम्ही, आमची भाषाच कळते का आम्हाला? मला नाही करायचं, माझ्या समाजाला पण नाही करायचं. तुम्ही आमचं ठरलेलं द्या. मराठ्यांना विरोध, मराठ्याचा विरोध करण्याचं कारणच नाही.
म्हणजे मागण्या
तुम्ही म्हणताय की उशिरा उशिरा लक्ष दिल्यामुळे
कोंडीचा काय संबंध आहे? प्रमुख आहेत ते, कोंडीचा काय संबंध आहे? ते प्रमुख आहेत.
पाटील, उशिरा लक्ष दिल्यामुळे त्यांचं नुकसान होतं असं तुम्ही बोललाय. लोकसभेला त्यांनी तसं केलं, आता विधानसभेला तरी त्यांनी तसं करू नये, लक्ष द्यावे आणि मागण्या मान्य कराव्या.
नाही नाही, मी राजकारणाबद्दल नाही बोललो ते शब्द की बघा मग आता एवढे निकाल लागले की एवढं वातावरण गरम आहे, याच्यात तर कोणच उपोषणाला बसणार नाही राव. कोणी म्हणा सत्ता हातात घ्या आणि मोकळे व्हा, काय मागं पळायचं त्यांच्या, मला नाही जायचं त्याच्यात, म्हणून मी रक्त जाळायला लागलोय. मी सावध करायला लागलोय. पहिला आंदोलक संदेश असा की ते सावध करायलाय की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं ध्येय मराठा आरक्षण, आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही दिलं नाही दिलं तर राजकारण
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधानसभा?
मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही फुटा निघत.
म्हणजे लोकसभेचा जो लोकसभेत जो
त्याला माझा नाविलाज आहे. मग मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार, त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत.
लोकसभेत तुम्ही
आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा, ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार आमदार मध्ये बोंबलत असते.
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का?
म्हणलं मग घेतले नाव होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलोच ना, सगळेच म्हणतोय ना मी.
म्हणजे लोकसभेत तुम्ही छोटा थांबा,
मी काय विरोधी पक्षावाले जा हा बस का, पण आमचा आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही यायचं, पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा.
लोकसभेत तुम्ही छोटासा हिसका दाखवला, विधानसभेत मोठा असेल मग
नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात, मी स्वतः नाव घेऊ घेऊ पाडिणार, नाव घेऊ घेऊ पाडिणार.
आता सुप्त होते नंतर उघड.
तुम्ही पण उभं राहणार?
नाही राजकारणात आपण नाही जाणार, उभा नाही राहणार, गोरगरिबांना देणारा बनवणार, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार, मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी. मग कोणत्या जातीचा उमेदवार असो
विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार
नाही. नाही मग पर्याय काय आमच्या पुढं? आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावं की द्या, तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय? मग मग पर्याय काय?
तुम्ही स्वतंत्र पक्ष स्थापन करणार आहात की मग पक्ष स्थापन करणार आहात की मग कुणासोबत?
बरं, आश्वासन वगैरे तर याही वेळेस सरकार देईलच ना. आश्वासनावर की यावेळेस थेट अंमलबजावणीवर?
आता आमच्या दारात उघडी कवडत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला. बघू बघू.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार
नाही पण
नाही नाही ते आताच कसं ते पुढे सांगू ना काय काय राजकारणात सांगत नसते जणू.
स्वरूप?
सत्तावीस जानेवारी दोन हजार
तुम्ही बऱ्यापैकी राजकारण शिकले आता.
हा मग शिकवलं मला त्यांनी.
सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले होते की आता विषय मार्गी लागलेला आहे.
लागलाय, पण मग आम्हाला आणखी प्रमाणपत्र मिळणार ना सगळ्या सोयऱ्याला. ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला त्यातून एक पत्र बघायचंय. चला, मराठ्यांचा हट्ट जो आहे, जी मागणी आहे हक्काची ती मिळाली.
बरं, आता
पत्र दिलं, त्याच्यानंतर अंमलबजावणीचा मुद्दा राहिलेला होता, त्याच्यावर सूचना आणि हरकती येणार होत्या, तर त्या त्याला सुद्धा आता पाच महिन्याचा कालावधी झाला. तर यानंतर तुम्ही काही फॉलोअप घेतलाय का सूचना आणि हरकतीसाठी आणि त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, फॉलोअप देण्याचं काम, माहिती देण्याचं काम सरकारचं असतं, त्यांनी दिली नाही. आणि हे बघा, पाच पाच महिने किती हरकत आला तरी पाच पाच महिने लागत नाही. हा, यंत्रणा काय कमी नाही, कर्मचारी काय त्यांच्याकडे कमी नाहीत असं काय नाही, यंत्रणा भरपूर आहे. करायचंय की नाही का टाळाटाळी करायची हे त्यांच्यावर असतं. त्याच्यामुळे आम्ही पाच महिन्याचा वेळ दिलेला आहे, चार पाच महिने झाले त्याला, आता वेळ देऊ शकत नाहीत आम्ही.
आता हा पावसाळ्याचा पेरणीचा काळ आहे, कामाचा काळ आहे, अशा स्थितीमध्ये लोक इकडे येऊ शकत नाहीत असं चित्र आहे, त्यांना तुमचं आवाहन काय?
मी तीन दिवसापूर्वीच केलं आव्हान, आजच नाही. एकाही मराठ्यांनी इकडं आंतरवालीकडे यायचं नाही. आपली उपजीविका ही शेतावर भागती, आपण त्याच्यावर वर्षभर जगतोय. आपल्या आधी पेरणी करायची, सगळे कामं करायचे आणि मग इकडे यायचं. मी आहे ना इकडे. आता मराठी एक आहेत का नाहीत हे उभ्या जगानं बघितलेलं. हा, त्याच्यामुळे काही गर्दी करायची गरज नाही, एकजूट दाखवायची गरज नाही. सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही, त्याच्यामुळे ते झालेलं आहे.
ते झालंय.
त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजूट आहे असं थोडंच आहे, काय गरज नाही. कामं सोडून येऊ नका. मी एकटा पठ्ठ्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला तयार.
जरांगे साहेब, तुम्ही एक आवाहन केलं होतं की कोणाच्या उमेदवाराला तुम्ही काही पाठिंबाही दिला नव्हता, कोणाला विरोधही केला नव्हता, तरी सुद्धा समाज एकवटला हो पूर्ण तुमच्या मागे निवडणुकीच्या दृष्टीनेही.
मी काय वाईट केलंय? मी काय वाईट केलं? मी समाजाच्या लेकरासाठी त्यांचे लेकरं मराठ्यांचे मोठे व्हावेत म्हणून लढतोय, मरायला तयार. मी काय वाईट करतो? ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज. त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही, शांततेत राहायचंय, जे येतील ते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका, कामं बुडवून यायचं नाही कुणी इकडे. आपली शेत आधी बघायचं, कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे, शेतामुळे पण होणार आहे. इकडं एक इकडून वर जायचं आणि एक इकडून खाली यायचं असं असं व्हायला नको. दोन्ही बाजू आपल्याला सांभाळायचं, आरक्षण पण मिळवायचंय आणि शेती पण कसायची, शेती पण पिकवायची.
आता या
पाटील, अ, मुद्दा असा आहे की मागच्या लोकांना म्हणतात की तुमच्याकडे नका येऊ, मात्र ज्याला या आंदोलनात सहभागी व्हायचे तर त्यांनी गावागावात येऊन उपोषणं करायचे का कसं काय करायचं?
नाही नाही, काहीच नाही करायचं. गावागावात महाराष्ट्रभर आपण कुठलाच प्रोग्राम दिलेला नाही आंदोलनाचा, कोणताच कोणताच प्रोग्राम दिलेला नाही. त्याच्यामुळं गावोगावात कोणचे आंदोलन नसणार आहेत, कामाचे दिवस आहेत ना, कोणचे उपोषण नसणार आहेत, तर काहीच नसणार.
जे येतील कामं संपल्याच्या नंतर ते इथे येतील, भेटतील, आशीर्वाद देतील आणि पुन्हा वापस जातील. कारण पावसाचे दिवस आहेत, इथं पण चिखल आहे भरपूर, त्यामुळे त्यांची गैरसोय होत नाही, येऊन जाऊन करू शकते.
पाटील साहेब, तुम्ही आतापर्यंत टप्प्याटप्प्यातनं उपोषण केलेलं आहे, म्हणजे प्रत्येक उपोषणातले तुम्ही टप्पे पाडलेले होते, या दोन दिवसानंतर असं करणार, तीन दिवसानंतर आम्ही पाहिलं, म्हणजे या उपोषण जे आहे यातला कोणी टप्पा आहे का?
नाही नाही, एक पण टप्पा नाही, एकही टप्पा दिला नाही, आपण प्रोग्राम दिलेला नाही राज्याला आंदोलनाचा, कारण आपल्याला आंदोलन करायचंच नाहीये. कारण शेतीचे काम आहेत, सगळे शेतीचं वाटोळं होईल तिकडं, सगळे शेती पडत पडत, त्यामुळे आपण कामं करायचे. इथं मी खंबीर आहे आता, त्याची काही काळजी करायची गरज नाही. कामं संपल्याशिवाय इकडं कुणी यायचं नाही, त्याचा अर्थ वेगळा कुणी काढायची गरज नाही की मी येऊ नका म्हणतो असं नाही, काम बुडून यायचं नाही.
उपोषणाच्या संदर्भातला नेहमीचा एक प्रश्न असतो.
पाटील, मागच्या पाच महिन्यापासून तुम्ही म्हणताय की फार मोठा काळ झाला, कुठलाही अपडेट तुम्हाला आलेलं नाही. इन बिटवीन सरकारचं कोणी तुम्हाला भेटलंय का, माहिती अपडेट दिली आहे का, किंवा सरकारने तुमच्याशी संपर्क करावा का?
नाही, संपर्क करायला मी कुठं नाकारलंय का? सरकारने येऊ नये, चर्चा करू नये, आंतरवालीत येऊ नये असं मी कधीच म्हणलो नाही. ते त्यांची जबाबदारी आहे, त्यांची जबाबदारी आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू नये ही सरकारची जबाबदारी, प्रशासनाची. आंदोलकाची भेट घेणं, चर्चा करणं, त्यांच्या मागण्या देतोय हे करणं, ही चर्चा करण्याची जबाबदारी त्यांची, जनतेची नाही. जनता ही त्यांची असती, पण ते आता जर राजकारण करायला लागले आंदोलनात तर त्यांना फटका तर बसणारच. चलो, धन्यवाद.
या या एक एक प्रश्न असा आहे की जानेवारीमध्येच तुमच्या उपोषणाच्या वेळेस उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी एक पत्र काढलं होतं की मुलींना K G to P G शिक्षण फ्री, पण त्या संदर्भातला अजून कुठलाही निर्णय झालेला दिसत नाही. आता प्रवेश सुरू झालेले आहे, त्यावर तुम्ही काही एक दोन महिन्यापूर्वी पण बोलला होता.
नाही मुले, हो मी मागेही सांगितलं होतं, पण वरून निरोप होता तसा की ऍडमिशन सुरू झाल्याच्या नंतर मुलीला मोफत शिक्षण दिलं जाईल. सरकारने ते सुरू केलं नसलं तर सरकारला विनंती की तुम्ही जो जी आर काढलेला आहे तो लागू करा, त्याची अंमलबजावणी तातडीने करा आणि मुलींना सगळं शिक्षण जे आपण मोफत ठरवलेलं आहे ते शिक्षण मोफत देण्यासाठी सुरू करा. आणि याच्याच बरोबर जे ई सी बी सीतून पोरांनी फॉर्म भरलेले आहेत नोकर भरतीसाठी, शिक्षणासाठी, तर ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना ई सी बी सी सोडून कुणबीमध्ये म्हणजे ओ बी सीमध्ये फॉर्म भरता आला पाहिजे. ही ऑप्शन खुला करा, तो बंद केलेला आहे. ज्यांनी ई सी बी सीत फॉर्म भरलेत त्यांना ई सी बी सीतच राहा म्हणतात, तुझ्याकडे प्रमाणपत्र असलं तरी त्याचा उपयोग घेता येणार नाही असं म्हणतात. तसं सरकारला माझी विनंती, तसं होता कामा नये. त्यांनी जर ई सी बी सीतून फॉर्म भरला असला किंवा ई डब्ल्यू एस मधून भरला असला तरीही त्याच्याकडे जर प्रमाणपत्र असलं कुणबीचं ओबीसी, तर त्याला ते दोन्ही ऑप्शन सोडून कुणबीत येण्याचं, ओबीसीत येण्याचं ऑप्शन खुलं करा. हे मी जाहीरपणानं सरकारला विनंती करून सांगतोय, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आणि जे प्रमाणपत्र नोंदी निघाल्या, ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना तातडीनं प्रमाणपत्र लवकर द्या, कारण ते थांबून धरले, सगळे प्रमाणपत्र बऱ्याच जागेवर थांबून धरले. आता मुलाला शिक्षणाला लागणार आहेत ते प्रमाणपत्र त्यांना वापस दिले जा त्यांना दिले जात नाही तातडीनं, ते ताबडतोब त्याचा सगळ्या काय तुम्हाला सर्वे करायचा आहे काय म्हणते ते सगळं करून ताबडतोब द्या, बंद केलेली ती सुरू करा.
पाटील साहेब, पहिलं उपोषण होतं मराठा आरक्षण देण्यासाठी, त्यानंतर त्याच उपोषणातले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तीन उपोषणं करावे लागले. आता चौथं उपोषण आलंय. या सगळ्या काळामध्ये आता एक वर्षाचा काळ गेला, मात्र अजूनही तुम्हाला जे हवंय ते सरकार देत नाहीये, मिळत नाहीये. कुठेतरी फसवणुकीची जाणीव आहे.
शंभर टक्केच पुढच्या वड्यात पुढच्या वड्यात चालले, पण मी बी थांबणारातला नाही, कारण मी सरकारशी इमानदार नाही राहू शकत, समाजाशी इमानदार राहणार आहे. त्यामुळे मी हे लावून धरणार, मिळेपर्यंत मी करत राहणार.
हो, पण कोण फसवतंय मग वारंवार आश्वासन देऊन?
नाही आता ह्यावेळेस नावच घेऊ, नाही जुळलं तर काय करावं मग त्याला. ह्यावेळेस आता कसं कशी समाजाची फसवणूक केली जाते यावेळेस नावच घेऊन सांगू, कारण आता आपल्याला नाविलाजानं त्यांनी राजकारणात ढकललंय असं म्हणावं लागेल. मग
तुम्ही एवढी गर्दी केली, मोठे मोर्चे निघाले, अगदी मोठी सभा, म्हणजे अशी सभा कोणी पाहिली नाही अशा पद्धतीची सभा झाली, तरी सुद्धा सरकार आश्वासनाव्यतिरिक्त गांभीर्याने घ्यायला तयार दिसत नाही.
नाही सरकारला मग आता पुन्हा एकदा तशीच जनता बघायची असली ना, आश्वासनाचे फसवणूक करायची नसली तर काहीच नाही, नुसतं एक हाक देऊस तर दम इकडं आणखी नाही वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर उभा राहायला जागा राहणार नाही. बघायची असली तर बघा म्हणा माझ्या एका हाकीवरती आणखी नाही इकडं वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर उभा राहायला जागा नाही, रस्ता निघा म्हणून तरच दम.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काही महाविकास आघाडीतले काही खासदार तुम्हाला भेटायला आलेले होते काल रात्री, परवा रात्री.
सरकारला काही काही दिवसात अल्टिमेटम वगैरे
नाव घेऊन बोल ना. बंडू जाधव आले, बजरंग सोनवणे आले,
आणि मला त्यांना सांगितलं काय हा,
नाही आता महाराष्ट्रातले बघा सगळ्याच पक्षाची ते हे जागाचा शिगीत कोणाला नाही म्हणता येत. या अंतरवाली इथं आल्याच्या नंतर आम्ही शुभेच्छा देतोय सगळ्याच पक्षाच्या जे जे खासदार झाले त्यांना मराठ्यांचं मत पडलेलंच आहे. जे ते इमानदार आहे, जे ते नाही आहे, भागलं की भागलं असं असतंय काय कायचं, परंतु सगळ्याच पक्षाच्याला केलंय मराठ्यांनी, असं काय कुठं भेदभाव केलेला
पण ते आभार माना आभार मानायला आले होते का ते?
खासदाराला काय सांगणार तुमचं?
नाही. येऊन भेटतेत, आंतरवालीत येतेत भेटतेत, मग आता आल्याच्या नंतर काय मी हाकून देऊ
पण
तुमच्यामुळे आलो असं म्हणतायत.
सूचना काय आहेत?
पाटील विजय आहे ते विजय तुम्हाला अर्पित केलेल्या लोकांनी,
हे जे लोक तुमच्याकडे येत आहेत सध्या भेटायला, या सगळ्या खासदारांना तुमचं सांगणं काय, सूचना काय?
नाही, आणखीन नाही केल्या, करीन ना नंतर.
नाही नाही मला वाटतं उद्या अधिवेशन असेल लोकसभेचं, त्याच्यात ते बोलणार आहेत, या सगळ्या गोष्टी होणार आहेत भविष्यात.
पण जे खासदार आले त्यांनी तुम्हाला विजय तुम्हाला अर्पण केला,
बोल बोलतीनच ना मराठ्यांना मत काय सगळ्या पक्षातल्या खासदारांना उगाच केलंय का मग सगळ्याच पक्षातल्या खासदाराला बोलावं लागणार आहे.
त्यांचा विजय तुम्हाला अर्पण केलाय त्यांनी.
आता ते ज्याचा त्याचा मोठेपणाचा भाग आहे, परंतु मी राजकारणात नाही, मी काय केलं नाही, मी कोणाला काय पाडा म्हणलो नाही बाबा, तुम्ही घेताना उकरून माझ्याकडून.
तुमच्या पुढे जे लोक बसले आहेत, लोक बसले.
झाला.